हे काल झालं, मी काल माझी प्रतिक्रिया देताना बोललो की युवा शेतकऱ्याला महाराष्ट्र पुरस्काराने सन्मानित करता आणि तो आत्महत्या करतो पाण्यासाठी. सरकारच्या दरबारी चकरा मारून मारून त्याच्या शेताला पाणी देत नाही, वीज देत नाही आणि त्यामुळे त्याचा पुरस्कार देऊन गौरवण्यात काय अर्थ आहे? म्हणजे एकीकडे शेतकऱ्याला शेतकऱ्यांचा सन्मान दाखवायचा, गौरव केल्याचं दाखवायचं आणि तोच शेतकरी आत्महत्या करतो करत असेल तर या सरकारला त्या शेती आणि शेतकऱ्यासंदर्भात किती जाण आहे, भान आहे आणि शेतकऱ्याप्रती किती कळवळ आहे दिसून आलेला आहे. म्हणजे मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही एक काळी नोंद आहे या सत्ताधाऱ्यांच्या नावानं लिहिणारी. दुसरा विषय महत्वाचा की काल आपण पाहिलंय बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टर ज्या जजनी ज्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेतला होता तो जज, तेच पोलीस इन्स्पेक्टर काल होळी खेळताना रंगात रंगून मिसळून मिळून होळी खेळताना दिसले. याचा अर्थ असा आहे की राज्यात कायदा सुव्यवस्था राखणार काय सुव्यवस्था राखणारे आणि कायद्याचं पालन करणारे ही जर यांची जोडी अशी घट्ट जमायला लागली आणि आरोपी मोकाट फिरायला लागलेत तर यापेक्षा कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे या देशामध्ये, राज्यामध्ये कुठे दिसणार नाही.